सामान्य नाम आणि विशेष नाम याच्यामध्ये नेमका काय फरक आहे? नदी हे विशेष नाम आहे की सामान्य नाम? मग हिमालय काय आहे? किंवा भाववाचक नाम म्हणजे काय? माणुसकी हे नाम कसं होऊ शकतं? असे कितीतरी प्रश्न तुम्हाला पडत असतात आणि हेच प्रश्न आपल्या टीसीएस मधून घेतल्या गेलेल्या अनेक परीक्षांनाही पडत असतात, जसं की Talathi भरती असेल, सरळ सेवा भरती असेल. तुम्हाला माहिती आहे की आपण मराठीची ही जी सिरीज सुरू केली Talathi भरतीसाठी आणि सरळ सेवा भरतीसाठी, त्याच्यामध्ये आपण शब्दांच्या जाती शिकलेलो आहोत. ज्यांनी तो व्हिडिओ पाहिला नसेल आधी तो व्हिडिओ पाहून घ्या. त्या व्हिडिओवरचे प्रश्न आपल्या टेलिग्राम चॅनलवर आले आहेत, ते प्रश्न सुद्धा सोडवा. होतं काय की तुम्ही लेक्चर पाहता, त्याच्यावरचे प्रश्न सोडवत नाही आणि मग दोन दिवसानंतर सगळं विसरून जाता. म्हणून इथे पाच मिनिटाचा व्हिडिओ पाहिल्यानंतर आपल्या टेलिग्रामवर जा, टेलिग्रामची लिंक मी डिस्क्रिप्शन मध्ये देते, त्या टेलिग्रामवर जा, त्या टॉपिकवरचे पाच ते दहा प्रश्न तरी सोडवा, जेणेकरून तो टॉपिक तुम्हाला किती समजला आहे हे तुमच्या लक्षात येईल. आता आजचा आपला टॉपिक आहे नाम. नामामध्ये आपण फक्त ओळख करून घेणार आहोत, सामान्य नाम म्हणजे काय, विशेष नाम म्हणजे काय आणि भाववाचक नाम म्हणजे काय. कारण आपल्या Talathi भरतीच्या परीक्षेला किंवा सरळ सेवेमधून घेतल्या गेलेल्या परीक्षेला टीसीएसने जे काही पेपर मागच्या दोन तीन वर्षामध्ये घेतले त्याच्यामध्ये या टॉपिकवर तितका भर दिलेला नाही. मी तुम्हाला मराठीचे महत्वाचे टॉपिक सुद्धा दिलेले आहेत, त्याचा एक व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे. मात्र आपण फक्त महत्वाचे टॉपिक करणार आहोत का, तर नाही, हे सगळे छोटे छोटे टॉपिक आपण ओळख करून घेणार आहोत, जेणेकरून जरी याच्यावरचा एखादा प्रश्न पडला तरी तो प्रश्न चुकायला नको. आता आज आपल्याला नामांची ओळख करून घ्यायची आहे. त्यापूर्वी तुम्हाला सगळ्यांना एक सूचना आहे की तुमच्यातले बरेचसे जण चॅनल सबस्क्राईब करायचे विसरत आहेत, त्यामुळे आत्ताच ते लाल बटन क्लिक करा आणि आपला चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून आपला नवीन व्हिडिओ जेव्हा येईल तेव्हा सगळ्यात आधी तो तुम्हाला दिसेल. चला तर मग आपण सुरुवात करूयात. आता नाम म्हणजे काय? आपण शब्दांच्या जाती या व्हिडिओमध्ये पाहिलं. नाम म्हणजे काय रे? एखाद्या गोष्टीला किंवा एखाद्या वस्तूला, एखाद्या व्यक्तीला दिलेलं नाव. मग आता या नामामध्येही प्रकार आहेत का? तर हो. मग कोणकोणते प्रकार आहेत? सामान्य नाम, विशेष नाम आणि भाववाचक नाम. बरं, काय फरक आहे या तीन मध्ये आपण पाहूयात. सामान्य नाम, आता याच्या शब्दातच आहे, सामान्य म्हणजे काय रे? एखाद्या समूहाला दिलेलं नाव, म्हणजे एखाद्या विशेष ठिकाणाला न दिलेलं नाव सामान्य नाम. जसं की जर मी म्हटलं नदी, तर तुमच्या डोळ्यासमोर एखादी स्पेसिफिक नदी येते का? नाही, एक नदीचं चित्र येतं, ती कोणतीही नदी असू शकते. समजा मी म्हटलं मुलगी, तर कोणतीही मुलगी असू शकते, बरोबर? किंवा आपण म्हटलं शहर, कोणतंही शहर असू शकतं. मी समजा म्हटलं फुल, तर कोणतं फुल आपल्याला माहितीये का? नाही. म्हणजे एक वस्तू आपल्या डोळ्यासमोर येते, मात्र ती नेमकी कोण हे आपल्याला माहित नाही, त्याला आपण म्हणतो सामान्य नाम. मग सामान्य नाम म्हणजे काय रे? की अशी गोष्ट जी एक्झॅक्टली कोणती आहे ही आपल्याला माहित नाही. ओके, नंतर आहे विशेष नाम. बरं, विशेष नाम म्हणजे काय? आता मुलगी म्हटल्यावर तुमच्या डोळ्यासमोर रॅन्डम कुठलीही मुलगी येईल, परंतु मी जेव्हा प्रियांका म्हणते तेव्हा तुम्हाला माहित असलेली प्रियांका तुमच्या डोळ्यासमोर येईल. म्हणजेच काय रे, विशेष नाम म्हणजे एखाद्या वस्तूला किंवा एखाद्या व्यक्तीला किंवा एखाद्या ठिकाणाला दिलं गेलेलं विशेष नाव, बरोबर. मग समजा आपण शहर जेव्हा म्हणतोय ते सामान्यपणे कोणतंही शहर असू शकतं, मात्र नाशिक जेव्हा मी म्हणते तेव्हा विशेष करून नाशिक तुमच्या डोळ्यासमोर येतं. जेव्हा मी फळे म्हणते तेव्हा कोणतंही फळ असू शकतं, मात्र जेव्हा मी आंबा म्हणते तेव्हा स्पेसिफिक आंबा तुमच्या डोळ्यासमोर येतो, त्याला म्हणतो आपण विशेष नाम. म्हणजे सामान्य नाम आणि विशेष नामातला हा महत्वाचा फरक तुमच्या लक्षात आला का? सामान्य नाम म्हणजे सामान्यपणे दिले गेलेलं कोणतंही नाव ज्यातून स्पेसिफिक काही समजत नाही, आणि विशेष नाम म्हणजे एखाद्या विशिष्ट व्यक्तीला किंवा वस्तूला किंवा ठिकाणाला दिलं गेलेलं नाव. मग आता या दोन्ही मधला फरक तुम्हाला ओळखता यायला हवा. याच्यावरचे प्रश्न काय पडू शकतात ते आता आपल्या टेलिग्रामवर आहेत. तुम्ही टेलिग्रामवर जायचं आणि सामान्य नाम आणि विशेष नामचे प्रश्न तुम्हाला सोडवायचे आहेत. आता पुढचं आहे भाववाचक नाम. आता भाववाचक नाम म्हणजे नेमकं काय, तर भाववाचक नाम दिसायला एखाद्या विशेषणासारखं दिसतं, म्हणजे त्या, त्या व्यक्तीमधला, त्या वस्तूमधला एखादा गुण, एखादा विशेष गुण. पण मग विशेषण आणि भाववाचक नाम याच्यामध्ये आपलं कन्फ्युजन होतं. उदाहरण सांगते, समजा सौंदर्य किंवा सुंदरता. सुंदरता हे काय आहे रे? भाववाचक नाम आहे. सौंदर्य हे भाववाचक नाम आहे, परंतु सुंदर हे विशेषण आहे. मग समजा तुम्हाला कसं समजणार की कोणतं विशेषण आहे आणि कोणतं भाववाचक नाम आहे? तर काय करायचं, जेव्हा तुमच्या समोर शब्द आहे, समजा आपण इथे म्हणूयात की आंब्यामध्ये गोडवा आहे, आंब्यामध्ये गोडवा आहे हे वाक्य आहे. आता गोडवा हे विशेषण आहे की भाववाचक नाम आहे कसं कळणार? काय करायचं, तो शब्द घ्यायचा आणि त्याच्या पुढे एखादी वस्तू किंवा एखादी गोष्ट ठेवून पाहायची. म्हणजे गोडवा आंबा असं होऊ शकतं का रे? गोडवा आंबा, गोड आंबा होतो, बरोबर. आंबा असतो गोड, म्हणजे गोड आंबा होऊ शकतं, परंतु गोडवा आंबा कसा वाटतं? म्हणजे दिसायला विशेषण सारखा दिसतो, पण विशेषणासारखा वापर केल्यावर व्यवस्थित वाटतंय का? नाही. मग हा गोडवा हे झालं भाववाचक नाम. भाववाचक नाम म्हणजे त्याच्यातलं विशिष्ट गुण, बरोबर, पण ते विशेषण नसतं. आता पुढे दुसरं उदाहरण पाहूयात. समजा सौंदर्य, सौंदर्य हे पण नाम आहे, बरोबर, आणि सुंदर हे काय रे विशेषण. समजा मी असं म्हटलं की नाशिकचे सौंदर्य पाहण्यासारखे आहे, बरोबर, नाशिकचे सौंदर्य पाहण्यासारखे आहे, आणि सौंदर्याच्या खाली तुम्हाला अंडरलाईन करून विचारले की सौंदर्य खालीलपैकी काय आहे, आणि मग तुम्हाला विचारले भाववाचक नाम आहे की विशेषण आहे, बरोबर. आता तुम्ही झाले कन्फ्युज. मग करायचं काय, सौंदर्याच्या पुढे नाशिक ठेवून पाहायचं. सौंदर्य नाशिक चांगलं वाटतं का? नाही. सुंदर नाशिक असतं तर बरोबर. जेव्हा सुंदर नाशिक मॅचिंग होईल, म्हणजे सुंदर हे झालं विशेषण, पण सौंदर्य नाशिक मॅचिंग मॅचिंग होतंय का? नाही होत. म्हणजे सौंदर्य हे काय रे? हे आहे भाववाचक नाम, म्हणजे त्याच्यातला गुण दाखवतंय पण विशेषणासारखा वापर होत नाही. आता समजा धैर्य घेऊ, प्रियंकाच्या अंगी धैर्य आहे, काय घेतलं आपण? प्रियंकाच्या अंगी धैर्य आहे. मग पुन्हा ठेवून बघा, धैर्य प्रियंका होतं का? नाही. पण धीट प्रियंका होतं का? होतं. शूर प्रियंका होतं का? होतं. पण शौर्य प्रियंका होतं का रे? नाही होत. म्हणजे शौर्य, धैर्य हे काय आहेत रे? भाववाचक नाम आहेत. आता सामान्य नाम आणि विशेष नाम याच्यामध्ये कन्फ्युज व्हायचं नाही. सामान्य नाम म्हणजे सामान्यपणे काय करायचं, डोळ्यासमोर आणायचं. समजा मुलगी म्हटले ना, मुलगी डोळ्यासमोर आणायची. कोणती एक मुलगी येते का? नाही, चार मुली येतात ना डोळ्यासमोर. मग मुलगी हे काय झालं रे? सामान्य नाम. शहर म्हटले, कोणतं एक शहर येतं का? नाही, चार शहर येतात वेगवेगळी. म्हणजे हे काय झालं? सामान्य नाम. पण जेव्हा प्रियंका म्हणते तेव्हा एकच प्रियंका कोणतरी येते. आता प्रियंका नावाच्या दोन तीन व्यक्ती असू शकतात, पण नॉर्मली एकच प्रियंका डोळ्यासमोर येते. समजा तुम्हाला मी म्हटलं पर्वत, तर कोणता पर्वत? एक कुठलं तरी पर्वताचं चित्र येते, पण तो कोणता पर्वत आहे माहिती का? नाही. पण जेव्हा आपण म्हणतो हिमालय, बरोबर, मग तेव्हा काय रे, हिमालय डोळ्यासमोर येतो. मग ते झालं विशेष नाम. आता या दोन्हीमध्ये कन्फ्युज व्हायचं नाही. याच्यावरचे प्रश्न आपल्या टेलिग्रामवर येतील, ते प्रश्न सोडवायचे. आणि तिसरं महत्वाचं म्हणजे भाववाचक नाम. भाववाचक नाम ओळखायला मुलांना खूप अडचण येते, कारण कन्फ्युजन होतं विशेषण आणि भाववाचक नामामध्ये. आता ते कन्फ्युजन कसं दूर करायचं हे मी सांगितलंय. एखादी गोष्ट विशेषण आहे की भाववाचक नाम आहे हे तुम्हाला ओळखता आलं पाहिजे. मग त्याच्या समोर ठेवायचं सुंदर मुलगी. हा, सुंदर मुलगी जमतंय म्हणजे सुंदर हे विशेषण आहे, पण सौंदर्य मुलगी जमत नाही, म्हणजे सौंदर्य हे काय रे? भाववाचक नाम आहे. दोन्हीही गुण दाखवतात, परंतु वापर वेगवेगळा होतो. I hope की हा व्हिडिओ तुम्हाला समजला असेल. बरेच मुलं म्हणतात की मॅडम तुम्ही छोटे छोटे व्हिडिओ का घेता? त्याचं कारण असं आहे की बरेचसे मुलं तुमच्यातले जवळ ते जवळपास सत्तर टक्के मुलं पहिल्यांदा तयारी करतायत, नव्याने सुरुवात करतायत, आणि आपलं चॅनल सुद्धा त्याच मुलांसाठी डेडिकेटेड आहे जे शून्यापासून तयारी करत आहेत. मग होतं काय, जेव्हा मी सुद्धा शून्यापासून तयारी करायला घेतली तेव्हा अचानक खूप साऱ्या गोष्टी एकत्र शिकल्यामुळं माझं कन्फ्युजन व्हायचं. म्हणजे शब्दांच्या जातीचं एक तासाचं लेक्चर मी पाहायची किंवा कोणीतरी एक तास मला शिकवायचं, पण एक तासानंतर माझ्या डोक्यात काहीच राहायचं नाही, सगळं कन्फ्युजन होऊन जायचं की अरे नेमकं हे काय होतं, ते काय होतं. म्हणून आपण काय करतोय, आपण प्रत्येक टॉपिक घेणारच आहोत, पण आपण त्या टॉपिकचे सुद्धा तुकडे केलेत आणि प्रत्येक गोष्ट आपण टप्प्याटप्प्याने हळूहळू पाच पाच दहा दहा मिनिटाच्या लेक्चरमधून शिकतोय. पण आता तुम्ही काय करायचंय, हे लेक्चर पाहिल्यानंतर मोबाईल बंद करून झोपायचं नाही. हे लेक्चर पाहायचं, आपल्या टेलिग्रामवर जायचं आणि टेलिग्रामवरचे प्रश्न सोडवायचे, तरच त्याचा आउटपुट तुम्हाला मिळू शकतो. I hope की तुम्हाला हे लेक्चर आवडलं असेल. आवडलं असेल तर लाईक करा, काही अडचण असेल तर कमेंट करा, आणि अडचण नसतील तरी कमेंट करा लेक्चर कसं झालं आहे त्याबाबत. दुसरी गोष्ट, ज्या मुलांना या लेक्चरची गरज आहे, जे मुलं क्लासेसची फी भरू शकत नाहीत मात्र त्यांना काहीतरी करण्याची इच्छा आहे, त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, आपला चॅनल पोहोचवा, म्हणजे त्या मुलांचा सुद्धा फायदा होईल. I hope की तुम्हाला हे समजलं असेल आणि इथून पुढचे येणारे सुद्धा सगळे लेक्चर तुम्ही व्यवस्थित पाहणार आहातच. धन्यवाद. तुम्हाला येणाऱ्या सर्व परीक्षांसाठी खूप खूप शुभेच्छा.